भरलेली मिरची इतकी चविष्ट की खाण्याचा मोह आवरणार नाही. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया भरलेली मिरची. यासाठी मी जाड मिरची घेतली आहे. याला मध्यभागी कट करून घ्यायचं आहे. ही मिरची मुळीच तिखट नसते. मसाल्यासाठी अर्धा वाटी शेंगदाणे छान लालसर भाजून घेऊया. पाव वाटी पांढरे तीळ अगदी खरपूस छान भाजून घेऊयात. अर्धी वाटी बेसन पीठ अगदी खमंग लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. मंद गॅसवर, गॅस मुळीच वाढवायचा नाही आहे. मिक्सरमध्ये तीळ, शेंगदाणे, थोडेसे जिरे, आवडीनुसार लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद, अर्धा चमचा धनेपूड, 2 चमचे साखर आणि यात घालूया चवीनुसार मीठ. सर्व साहित्य जाडसर दळून घेऊया. भाजलेल्या पिठामध्ये दळून घेतलेलं साहित्य यामध्ये अर्धा चमचा सौंफ आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घेऊया. सर्व मसाला हाताने व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मिक्स करून झालं की यामध्ये आपण लहान चमच्याने 2 ते 3 चमचे गोड तेल टाकणार आहोत. यामुळे मिश्रणाला छान अशी बाइंडिंग येईल. सौंफ, साखर आणि लिंबाचा रस यामुळे हा मसाला अगदी चविष्ट असा लागतो. काप केलेल्या मिरचीमध्ये तयार झालेला मसाला सर्वीकडे घट्ट दाबून भरून घेऊयात. मसाला उरला तरी हरकत नाही. हा मसाला तुम्ही पोळीवर घेऊन तेल टाकून छान खाऊ शकता, अगदी छान लागतो. एका तव्यावर अगदी 1 ते 2 चमचे तेल टाकून मिरच्या आपण फ्राय करून घेणार आहोत. तेलाचा जसा वापर लागेल तसं हळूहळू आपण यात तेल सोडणार आहोत. बघू शकता मिरच्या आपल्या छान परतायला लागल्या आहेत. अगदी मंद गॅसवर हे आपण परतून घेणार आहोत. मिरच्या परतून झाल्या की याला पाण्याचा शिडकाव द्यायचा आहे आणि झाकून घेऊया. मिरच्या परतताना देखील आपण झाकण ठेवायचंच आहे. यामुळे आपली मिरची जी आहे ती लवकर तयार होते. खायला इतकी छान वरण भात आणि ही भरलेली मिरची अगदी अप्रतिम अशी जोड आहे. चविष्ट, झटपट आणि सर्वांना आवडेल अशी ही भरलेली मिरची एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.